नमस्कार मित्रांनो Sandip wakchaure युट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो गुड मॉर्निंग. तर आज मस्तपैकी सकाळ सकाळ मी वरती आलेलो आहे आणि भूमिका वहिनी तुमच्या अशी इकडं माझ्या शे- शेजारी अशी उभा राहिलेली आहे.
गुड मॉर्निंग
लय खतरनाक हा.
मग कुणा शेजारी उभे राहू तुमच्या?
माझ्या शेजारी का उभी राहिली तू
मग नको येऊ मला असं वाटलं.
हा
असं वाटलं तुम्ही तर माझी काळजी नाही करत.
आज कोणता दि- कोणती साडी
ऑरेंज आहे पण ऑरेंज आम्ही एवढं कलर नाही ना हे करत ना.
हा
कधी कधीच असलेल्या साड्या घालतो म्हणजे ज्या
हम्म. आणि इकडच्या साईडला आमची ऋतू वहिनी आहे हे गायच असं म्हणा ना नाही हे हे गाईज म्हणा ना हे गाईज
धन्यवाद. धन्यवाद.
हाय गाईज
हा पुढं
आणि आमच्या सेम साड्या आहेत, बघू शकता तुम्ही सेम ब्लाऊज पण आहे.
मी बघा.
फक्त कलर वेगळे आहेत साड्या आणि
साड्यांचे.
हा आणि नाव पण आहे. आणि नाव पण वेगळं आहे तुमच्या दोघांचं
ब्लाउजांचे पण.
हा.
आहे ना
हा पण शेंडी एकच आहे.
पण नाव नाव सार तीन तीन अक्षरांचे नाव आहे.
शेंडी एकच आहे वहिनी त्या दिवशी बोलले ते खरं झालं काय नो नारळ शेंडी भूमीला दिलून टाकली तुम्ही कायमची
काय हो?
हा, काय
हम्म.
अर्धी अर्धी वाटून घेतली आम्ही.
हम्म, हम्म. वहिनी एक सांगायचं मला तुम्हाला एक विचारायचं आहे तुम्ही या घरात मोठे आहे ना आहे ना मग तुमच्या ह्या बारक्या जावाला का नाही समजून सांगत तुम्ही
हा. कसं?
काय समजून सांगत नाही बघ.
की तव्यावर हात नको ठेवू ग बाई आ
बाई तिला सांगता सांगता मग आता माझं हे जाईल.
आ अहो हिने तव्यावर हात ठेवून
तिला रात्री कापलं तिला फटका दिला एक विचरा.
तव्यावर हात ठेवून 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 तिने अख्खा हात खराब केला हो.
अहो का हे काय कापायचं म्हणलं तर हात कापल्याशिवाय तिचं हे नाही होत धार्जन नाही होत काय कापायला.
हा ना मागच्या वेळेस तर एक मागच्या वेळेस तर
चुकून कापत होते. ऐका मी सांगते मी सांगते.
तसं नाही मागच्या वेळेस मला एक पोरगा काय म्हणे माहिती आहे का video ला कमेंट आली होती
शांत बसा मी सांगते म्हणलं.
काय?
की तू तुझ्या भाई बायकोला चटके देतो का
हा अं, काय म्हणते बरं?
हा
हा ना आता मला बरं झालं कारण भेटलं सांगायला हे चटके देते.
सांग.
आता कोणी मला जर तुम्ही माझ्याशी भांडले मी पसरून देणार तुम्ही मला मारलं चटके दिल्यास.
पाहिलं ना वहिनी
काय म्हणते बरं? जाच नवऱ्याचा जाच
जाच.
जाच म्हणजे काय म्हणतात तुमच्याकडे असं म्हणतात का
नवऱ्याचा जाच देवा.
जाच आहे.
जाच म्हणजे
सासूचा जाच जाच म्हणजे. हो आईच्या गावात अलका कुबल आली.
हा जाऊ द्या कोण वहिनी अलका काय
आली का गं?
अलका कुबल.
हा ती कोणती गाणं म्हणायची ती अलका तेरी मेरी
कोण?
ओ ही नाही.
मग कोणती मग कोणती
देवा.
अलका कुबल नाही माहिती का?
नाही
अहो ते हाय.
माहेरची साडी.
साडी मधली ती नाही का?
आ कोणाला आता कोणीच नाही ना हा मला काय म्हणायचं नाही हिला थोडं समजून सांगा ना अहो लोक मला मारतील हा दोन तीन पोरं मला म्हणले तू बा
कोणीच नाही आलं. आ? ओ ती अलका कुबलची सासू नाही का अशी तिला ढकलून देते मला ढकला ना मी तसं रडते. थांब पिवडे पिवडे थांब.
तू हलणार आहेस का माझ्या
नाही ढकला मी पडल.
हाड हाड पिओ चल, हा
आड पिऊ आड पिऊ.
तुलाच देणार
वहिनी मला अजून एक सांगायचं तुम्हाला.
काय?
तवा हिच्या हातावर पडतो का ही तव्याच्या हातावर पडते?
काय सांगू तुम्हाला बिचारा तवा थकला तिचा हात झेलून झेलून आता.
आहे ना?
काय करू म्हणतो तवा.
दाखव बरं भूमी कुठं कुठं चटके.
मला नाही दाखवायची.
नाही नाही.
तेवढे मला नाही तेवढे तिला चटके माहितीये का हो का?
हा मला इतके दिवस म्हणजे ही असं काय असं करते का?
दाखव दाखव म्हणा तिला.
हिला चटके बसले हिला काय वाटतं? हिला काम करते का?
हा ना बघा ना.
आहे ना?
बघा.
खरं आहे का नाही हे?
काही नाही मला
दाखव बरं भूमी चटका.
अं?
अहो बघा मी दाखवते.
असं बरोबर नाही मी
आज तुम्हाला तिचे चटके दाखवते.
हा.
दाखवणारच नाही पण मी दाखवणारच नाही.
थांब ना भूमी. थांब ना भूमी एवढं काय? अ बघा. एक दोन.
हम्म.
थांब ना ग.
मेंदूत पण चटका बसलाय.
हा?
तीन. अ ना.
मेंदूत पण चटका बसलाय.
मेंदूला पण चटका बसलाय.
हा.
तीन चार.
आ जाऊ
इथं झाले.
हा.
आ नाही नाही नाही.
थांबा ना थांबा ना थांबा. आता दाखव ना.
थांब ना लागल भूमी तिथं.
अरे परदेशी एक ऐक ना विनू.
आ दुखते मला
परदेशी एक कमेंट आली की तू वहिनीला का बरं चटके देतो?
थांब नाही.
कोण?
परदेशी कमेंट आली होती मला एक.
कोणाला आली? तुला?
हा मला आली होती. हा. आणि हे बघ.
हो का? हा गणपतीत बसलेला चटकाय तो
हे बघा. बघा.
वहिनीला चटकीच नाही.
झालाय.
हा.
हे झालंय क्लिअर झालाय.
ह्यो ताजा आहे.
हा ताज आहे.
हा ताजा आहे. गण मग दुर्गा मातेत नको का बसायला?
ताजा नाही हा
हा.
हा?
पितरांच्या दिवशी बसलाय.
नवरात्रीत बसायला नको का?
नाही पितरांच्या दिवशी बसलाय.
आता नवरात्रीत बसन एखादा. बसला वाटतं कुठं तरी नवरात्रीत.
नाही का आपले?
थांब.
हम्म. हम्म.
भूमीचं चालणं माहिती आहे कसं आहे?
कसं आहे?
यारशी इज्जत घालवायची ठरवलीच आहे आज तर ठीक आहे.
दाखव भूमी.
आज नाही मला सुट्टी.
भूमीचा.
हा.
हा अख्ख बिचारी भिंत पण
असं नाही चालत.
हा भिंत धडक इकडे धडक तिकडे धडक
थकली आमची झेली झेलून.
अरे वा.
सगळीकडे धडक.
हा कोपरा हिनेच घालवलाय. है ना विनू?
हा यो कोपरा.
आणि घे.
हा.
थांबा. हल्लेच पाहिजे ती.
अ, हे पण तुटायला आलंय.
इथं धडकते बघा. हे काढलंय भूमीने
ते बघा.
बघ बघा बघा.
का
मी तोडून टाकलं सगळं बस का?
सगळं तोडलंय तिने.
आणि इथं ही आता ही समजा इथं अशी
घातली
हा.
कडी आहे.
आखी चव घातली माझी आज.
अशी कडी आणि असा हा दरवाजा येतो.
शी. येईन येईन.
आय्या लागलं मोठं
अय्याला.
एक बांगडी गेलीच पाहिजे त्याच्यात.
कसं? भूमी आया लागलं.
अर्धा अर्धा डझन दिले मला.
नाही बरोबर दाखवलं तिने.
बरोबर दाखवलं. वहिनीची ऍक्शन बरोबर आहे बाबा.
बरोबर आहे.
हं.
मी म्हटलं ना आज
माझे पण दिवस
पण तू
तू तशीच करते.
येत.
येतील माझे दिवस
त्यानंतर इकडे असं चालतं चालतं पण काय ना काय उद्योग होतातच.
तुझे दिवस नाही गे. हा.
काहीतरी उद्योग होतातच. गड गडबड
विनू हात नाही.
नाही. चुकून जर तव्याचा चटकन नाही.
गडबडीत भांडे पण पडतील काहीतरी.
नाही विनू इकडे बसेल असला ना बरं का विनू इकडे बसेल असला ना मध्येच हा.
मला तर नुसते उठवायचे कामं करीत त्यांचं सोडाच.
असं नाहीये हे माझ्या रस्त्यातच बसतात नेहमी काय करणार?
हा हा रस्ता पण तुझाच आहे का? तो तवा पण
मी रस्त्यात नाही बसत.
इथं मला काही काम करायचं असलं इथंच बसते ते.
तुझाच आहे.
मी त्या खोलीत जरी बसलो त्या खोलीत खुर्चीवर जरी बसला असतो
आता इथं बसली असले.
हं.
तरी पण दाजी पुसून घ्यायचं.
माझ लादी पुसायची नसते का सांगा मला?
नको बसू ना बसल्यानंतर नको बसू.
नाही अशी करते मम्मी हो का?
हा.
अगं थांब.
हा हा वहिनी.
सॉरी मम्मी सॉरी
म्हणजे घरातले अर्धे भांडे हिनेच खराब केले. आहे ना?
आणि बरं चटका बसला ना चुकून चुकून जर असं काय म्हणजे इथं असं इथं असं आता ही इकडून चपाती लाटून इकडे टाकायची असते हा तिला.
हा वहिनी चटका चटका कसं बसतो तिला? हा. हा.
हा.
अशी टाक. कोणी नाही बघितलं बरं झालं.
काय काय भुबे? ए मी म्हणतोय बर का कालवर काल आली माझ्यापाशी खाली सकाळी.
बरोबर ऍक्टिंग करते
हो मला चटका बसला.
आणि बघा ना.
मी काय म्हणलं मी काय म्हणणार? बरं बसला. आहे काय रे?
तेच ना.
नाही असं नाही म्हणलेले.
पित्रा दिवशी.
हा
असं केलं
मग
हा कसं केलं?
त्याने.
बरोबर आहे.
हा.
असं केलं त्याने.
ऋतू पण तसंच करते कधी कधी सटके बसल्यानंतर मायापाशी येते.
हा.
आणि
काय म्हणते मग वहिनी?
वाप लागली चटका बसला सांगत असते मला.
हा.
मी पण म्हणतो बरा बसला मी पण म्हणतो बरा बसला.
चपाती फुगल्या यांना वाप लागती बघ.
ऐका ना मग आता काल काहीतरी कापत होती.
हा.
काय कापत होती रात्री इथं?
टमाटे.
हा टमाटे कापत होते बघा. का गेला असन बोट बर का ह्याच्यावर.
नाही नाही लय फास्ट कापते ती. तिला वाटतं तिच्यासारखं कुक कोणीच नाही घरात.
माझ्याकडे
हा.
माझ्याकडे बघते. मी म्हणलं कापलं ना? नाही. खरं सांग कापलं ना? दिला एक सटकन ठेवून.
हा मग खरं सांगितलं का?
मग लक्षात ठेवून काम करत नाही काय नाही. प्रत्येक वेळेस कापून घ्यायचं चटके बसून घ्यायचं लागून घ्यायचं.
हम्म. हा ना. नाही मी तुम्हालाच बोलणार कारण की तुम्ही मोठे सुने काय सून काय जाव आहे ना.
हा काय काय
हा, मोठी जाव आहे ना वहिनी.
बघा. जस काय मी चटके देते.
अरे मी का बोलणार माहिती आहे का?
तुझ्या स्वतःच्या हाताला चटके बसले तू तिला सांगू राहिली तुम्हाला बोललो ते तोंड पाय आता खरं बोलणार तोंड पाय
अरे मी का बोलणार माहिती आहे का माझ्या भावा? की किचनमध्ये दोघ जण असतात.
मला चटके बसलेलेच नाही विचारा भूमीला किती दिवस झाले नाही.
हम्म.
आता कुठे गेलं
हे पहिले चटके. नाही बसलेले मला पहिले.
हे बघा हे बघा पहिले
पहिले चटके. ते शिकताना कोणी पण बसवून
हम्म.
हा
घेत.
मग तेच ना.
मग ती शिकतीच आता.
ए एक काय शिकणे वर्षभर काय शिकणे?
शिकतेच
काय शिकणे वर्षभर?
हे बघ हे बघ हे बघ रे
हा?
हे जुने चटके हो. ते कोणाला पण कळ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. तीन वर्ष झालं लग्नाला मग झाले ना जुने आता ती.
मग माझे पण जुने आहेत हे हे बघा
हा.
लय जुने चटके.
हे सगळे जुने चटके आहेत.
हे हे जुने नाही
हे वाला एक हे दोन तीन चार
या हाताला बघू त्या हाताला.
भूमी शांत बस.
पाच वाले दोनच नवीन आहेत.
हे एवढं मोठा चटका कसं काय बसला पण
हा वाला ना नवरात्रीच्या दिवशी.
हा ना.
काय आता
काय झालं?
अ तिला अ बघ इथं पण बसलंय.
नवरात्रीच्या दिवशी म्हणते मग अशी म्हणते पित्राच्या दिवशी आता
या हाताला पण
अहो
म्हणते
बसलंय.
वहिनी लय चटके बसली तिला लय.
मला नाही बसलेलं या हाताला.
हा.
बघा बघा हो.
पाच चपातीत पाय जाईल
बघा बघा मला नाही बसलेलं या हाताला चटका.
नाही
तिने या हाताला पण बसवून घेतला.
हा. तस काही नाही बसलं काय हेच करू राहिले वय.
बघा.
इथं ना काहीतरी झालं होतं.
जाऊ दे यांच्या चटक्यांच्या नादात ना आपले चटके होते
दोन चटके बसवले या हाताला.
नाही नाही हे मला लहानपणी लागलेलं आहे.
बघा मग अशी तुमची भूमी वहिनी.
हा लहानपणी लागले आहे ना. अगं मला काही नाही तुझा हात खराब होईल.
भूमीच्या मेंदूला चटका बसली
हे मात्र खरं होतं बाई. हा. आता बघा.
आणि हिला मम्मी आहे ना रात्रीचे कधीच भांडे
झालं आणि फुगला आता माणूस
हा फुगला आता माणूस हा.
लावून देत नाही.
काय म्हणे वहिनी?
भांडे लावून देत नाही मग.
Sandip आहे
काय ना काहीतरी पाडती.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट मी मित्रांनो आमच्या पिलरला मोका त्रास दिला माहिती आहे तिने धरून बसली बघ कधी हा तो म्हणती बाई कधी स- कधी साईडला जाते काय ना
हा तो बिचारा तो वैतागलाय पडून जाईल
जसा तव्यासारखंच वैतागलेला आहे पिलर. बिचारा काय करत झेलतो
आता बघा किती राग आला असेल बरं तिला आहे ना भूमी? आला तर आला पाहिजे खरं आहे ते खरं चटके बसून नको घेऊ. तुझाच हात खराब होईल. ते video मध्ये चांगलं दिसतं का?
दिसत चांगलं सांग बरं.
आता चुकून बसले त्याला मी काय करणार आहे?
हम्म.
त्या बांगड्यांनी तरी एवढा तरी हातच वाचतो बिचारीचा नाहीतर तो पण चटका बसून बसून गेला असता.
संदीप आहे. मग तशीच करते ती हे काय आता
तू भूमीचं काय भूमीचं काय नाव ठेवलं होतं?
नको बाबा तिला चिडवलं राग येतो तिला
अरे बघा.
येतो येतो.
बघितलं का मित्रांनो राग येतो भूमीला चिडवलेलं.
कबूल केलं मी येतो करून.
हा?
जाऊ दे आता लय बोलणार होतो पण.
तर चला मला नाश्ता द्या भूमी आता.
चला ना.
हा नाश्ता द्या. चला मित्रांनो नाही जेवायचं बिवायचं नाही नाश्ता करायचं फक्त.
जेवायचंय?
नाश्ता पण नाहीये.
हा? बघा नाश्ता नाही ना जाऊ दे मी बाहेर जाऊन जेवतो.
नाही.
एवढं अवघड कसं काय रे तुमचं यार? चपात्याचा चटका तर बसून घेते.
आहे झालंय नाश्ता.
नाही देणार.
झालं ना वहिनी? वहिनी तुम्ही द्या नाश्ता जाऊ द्या. तिला आता राग आलेला आहे.
नाही देणार. देऊन देणार नाही मी.
जेवून देऊ नकोच देऊ तू आता. चला मित्रांनो मी पण नाश्ता करून घेतो.
रात्री दांड्या खेळलो पाहिजे.
चला बाय बाय. चला वहिनी बाय करा.
बाय.
बाय.